दिवसापासून वरुण राजा कोपलेला आहे आणि याच्यामुळे प्रशासन सुद्धा सतर्क झालेलं आहे. काय संदेश आहे प्रशासनाचा ग्रामस्थांना, कशा पद्धतीने तुम्ही सतर्क करणार आहात?
अ, नमस्कार, मी भारत सानप, ग्रामपंचायत अधिकारी फुलसांगवी आणि हाजीपूर. तर प्रशासनाच्या वतीने आम्ही दोन्ही ग- ग- दोन्ही गावाच्या ग्रामस्थांना असं आवाहन करीत आहोत. सध्या पाऊस मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि बीड जिल्हा हा रेड अलर्टमध्ये आहे. त्याच्यामुळं सगळ्या लोकांनी स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी. कोणीही विनाकारण घराच्या बाहेर पडू नये आणि नदीच्या अ, पुलाच्या पंचायत पाण्यामध्ये जाऊ नये, स्वतःची काळजी घ्यावी. तसेच जनावर जनावर व्यवस्थित ठिकाणी बांधावे, झाडाखाली बांधू नयेत. वादळ सुटायची शक्यता आहे, विजाची सुद्धा शक्यता आहे. त्याच्यामुळं सगळ्यापासून अ, ग्रामस्थांनी त्याची काळजी घ्यावी. आणि जर एखाद्याचं ग- घर जर अ, समजा घराला जर धोका असेल, कुणाला काही अडचण असेल तर त्यांनी तात्काळ अ, ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक यांना अ, फोन संदेशद्वारे आम्हाला कल्पना द्यावी. त्यानुसार आम्ही पुढील कार्यवाही योग्य ते करूया. धन्यवाद.